या सर्वांचीच रेसिपी एका व्हिडिओमध्ये आहे, नक्की ट्राय करा. हे पहा किती छान अशी आमटी, भात, पोळी बनवून रेडी झाले आहे, भजी, पापडी.
पोळी म्हणलं की कटाची आमटी म्हणजेच येळवण्याची आमटी सर्वांना खूपच आवडते. भातासोबत खूपच चव अशी लागते ती आमटी. आज मी त्या आमटीची रेसिपी आधी तुमच्यासोबत सांगते. मी पाव किलो हरभऱ्याची डाळ 1 ते 1.5 तांब्या गरम पाण्यामध्ये शिजायला टाकले आहे. पाहू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून 2 पाण्यानं धुवून हरभऱ्याची डाळ मी त्याच्यात शिजायला टाकले आहे. पाव किलो एवढीच डाळ घेतली आहे. आता हे आमटीसाठी मी एवढे साहित्य घेतले आहे. थोडंसं सुक्कं खोबरं बारीक असं कापून घेतलं आहे. एक मोठं टोमॅटो घेतले आणि 1 ते 1.5 गड्डा लसूण सोलून घेतले, थोडीशी तीळ घेतले आणि कोथिंबीर घेतली आहे. ताजी आणि हिरवी कोथिंबीर भेटली म्हणून मी हे कोथिंबीर घेतले आहे. गरम पाण्यात शिजत टाकलं की लवकर शिट्ट्या होतात आणि पटदिशी लवकर शिजण्यास मदत होते. म्हणून मी गरम पाण्यात पाव किलो एवढी हरभऱ्याची डाळ 2 पाण्यानं स्वच्छ असं धुवून टाकले आहे शिजायला. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण तीळ आणि खोबरं थोडंसं ब्राऊन होजूस तर भाजून घेणार आहोत व्यवस्थित. आता हे तीळ आणि खोबरं असं आपल्याला चांगलं ब्राऊन कलर होस तर ह्याच्यात भाजून घ्यायचं आहे. हे पहा, तीळ असे आपले भाजून झालेले आहे. तीळ लगेच पटकन भाजते, खोबऱ्याला थोडासा वेळ लागतो, म्हणून आता आपण भाजलेले तीळ काढून घेणार आहोत. हे पहा, खोबरं पण चांगलं ब्राऊन कलर झालेला आहे थोडासा. आता हे पण काढून घ्यायचं आहे. आता हे तीळ आणि खोबरं ह्याचं मी जरा वाटण बनवून घेणार आहे. थोडंसं पाणी आणि थोडंसं मीठ टाकून ह्याला चांगलं बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, तीळ आणि खोबऱ्याचं मी असं बारीक एकदम पेस्ट बनवून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला कोथिंबीर, थोडंसं अद्रकचा तुकडा आणि लसणाची सुद्धा पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडासा अद्रकचा तुकडा आणि लसूण, पूर्ण एक गड्डा लसूण घेतलेला आहे आणि केवढी कोथिंबीर घेतली आहे. आता ह्याच्यात थोडंसंच मीठ टाकून ह्याचं पण पेस्ट बनवून घ्यायची आहे. पहा, मी कोथिंबीर लसूणचं पण पेस्ट बनवून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी थोडासा लसूण वाटून घेणार आहोत. एक 6-7 कोड्या लसूण असा मी थोडासा ठेचून घेतला आहे फोडणीसाठी. हे पहा, 3 ते 4 शिट्ट्यात आपले डाळ चांगले शिजून रेडी झालेले आहे. आता ह्याच्यात 1 ते 1.5 तांब्या पाणी काढून आपण येळवणे काढून घेणार आहोत.
चांगलं व्यवस्थित असं हलवून पुरण चाळ्याच्या गाळणीतून आपल्याला ही येळवणी गाळून घ्यायची आहे. हे पहा, पुरण गाळायच्या चाळणीतून आपण हे डाळीचं येळवण्याच्या आमटीसाठी पाणी काढून घेतलं आहे. ते 1.5 ते 2 माप तेल घ्यायचं आहे. हे पहा, बरोबर 2 माप भरून मी तेल घेतलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे. पाव चमचा एवढं जिरं घ्यायचं आहे. ह्याला चांगलं कडकडू द्यायचं आहे. हे पहा, हे चांगलं कडकडलं की लगेच लसूणची पेस्ट घालायची आहे. आपण बनवलेलं तिळीचं आणि खोबऱ्याचं वाटण घ्यायचं. 2 काड्या कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लगेच 2 ते 3 चमचे काळं तिखट घालून घ्यायचं आहे घरचा मसाला. मला कटाची आमटी खूप तिखट आवडते, त्यामुळे मी 3 चमचे घेत आहे. तुम्हाला जसं तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच आपण टोमॅटो घेतलेला बारीक चिरून घालायचा आहे त्यात. हे पण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर आमटी बनवाल तर सारखंच बनवून खाल, एवढी टेस्ट होते, खूपच चवीला छान लागते. नक्की ट्राय करा. हे पहा, सगळं एक जीव मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात काढलेली येळवणी ओतून घ्यायची आहे. हे आमटी बनवायला जेवढी सोपी असते तेवढीच टेस्टीसुद्धा लागते. हे पहा, आता आमटीला चांगली उकळी आलेला आहे. आता गॅस ऑफ करून ह्याच्यावर झाकण ठेवून ठेवून द्यायचे आहे.
पाव किलो हरभरा डाळीचं पुरणपोळीसाठी मी 4 ते 5 इलायची घेतली आहे. हे बारीक कुटून घेणार आहे मी.
पुरणपोळी बनवण्यासाठी मी अर्धा चमचा एवढा इथं डालडा घालून घेतला आहे. आता हा डालडा चांगला गरम झाला की आपण वाटलेली इलायची ह्याच्यात घालून घ्यायची आहे. हे पहा, मी डालडा घातले आहे. तुम्ही जर तूप घालायचं असेल तर घालू शकता. आता हे चांगलं गरम झालं की इलायचीची पेस्ट आपण केलेली ह्याच्यात घालून घ्यायची आहे. लगेच हरभऱ्याची डाळ शिजवलेली घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे पोळी जर बनवली तर खूप टेस्टी होते. लगेच आता मी पाव किलो हरभरा डाळीला बरोबर पाव किलो एवढी साखर घेतली आहे. आता हे चांगलं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडंसं उगं नकळत मीठ फिरवायचं आहे. थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे, त्यामुळे पोळी एकदम कलरफुल आणि छान दिसते. आता हे चांगलं ह्याच्यातलं पाक साखराचं सगळं पाणी आटूस तर आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे याला हलवून. हे पहा, आता पूर्ण चांगलं पाणी आटलेलं आहे ह्याचं. आता हे आपण पुरण चाळ्याच्या चाळणीतून चाळून घेणार आहोत. पुरण खूप लुसलुशीत आणि चविष्ट असं पुरणपोळी बनते. असं पुरण नक्की बनवा, एकदा ट्राय करा. आवडलं की लाईक शेअर करा. गरम गरम पुरण असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा किती छान मऊ लुसलुशीत जाळीदार असं पुरण बनून रेडी झालेलं आहे. पाहू शकता खूप मऊ आणि लुसलुशीत पुरण आपलं तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे पोळी बनवा. पुरण पाहू शकता तुम्ही, मी पीठ पण थोडं थोडंसं पाणी घालून तिंबून असं पॉलिथिनमध्ये त्या 2 माप तेल वतून पॉलिथिनमध्ये घालून ठेवलेलं आहे. पहा, एवढा कणकेचा गोळा घेऊन असं चांगलं गोल व्यवस्थित गुंडाळून असं थोडासा पिठात हे बुडवून घेऊन असं हे करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात असं थोडंसं पुरण भरून असं गोल व्यवस्थित ह्याला गुंडाळून घ्यायचं आहे. असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने आणि असं हळूहळू व्यवस्थित काट काट असं लाटून घ्यायचं आहे पुरणपोळीचं. अजिबात पुरणपोळी फुटणार नाही. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित गोल कडाचं काट लाटून घ्यायचं आहे. दुसरा पण गोळा अशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे. या पोळीला कडानं थोडंसं तेल फिरवून सेम अशीच प्रोसेस वापरून तुम्ही ही पोळी बनवा, खूप टेस्टी होते, खूप चव होते. पुरणपोळीची अशीच रेसिपी तुम्ही ट्राय करा. हे पहा किती छान फुललेले आहे आपली पुरणपोळी.
दोन्ही साईडनं तेल व्यवस्थित लावून असं आपल्याला परतून शेकून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. पाहू शकता तुम्ही, एकदम मऊ लुसलुशीत पोळ्या बनवून माझ्या रेडी झालेल्या आहेत. आता भात आमटी तर बनवून रेडी झाले आहे आणि पुरण पण वाटून झालं आहे. आता मी तुम्हाला भजीची रेसिपी सांगणार आहे. 1 ते 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. पहा, बरोबर मापानं मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात घालण्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ फिरवून घ्यायचं आहे. पाव चमचा सोडा, अर्धा चमचा ओवा हातात चांगला क्रश करून घालून घ्यायचा आहे ह्याच्यात. हे पहा, 1 चमचा ओवा मी हाताने चांगला क्रश करून ह्याच्यात घालून घेतले आहे. आता पाव चमचा सोडा घ्यायचा आहे घालून. हे पहा, पाव चमचा एवढा सोडा मी घेतला आहे. आता थोडं थोडंसं पाणी ओतून ह्याला चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे पहा, 5 मिनटं चांगलं व्यवस्थित असं मी ह्याला फेटून घेतलेलं आहे. आता इथं मी तेल टाकायला ठेवलेलं आहे. आपलं भजीचं मिश्रण मगाशी आपण बनवून ठेवलेलं, आता कडकडीत तेलात आपण चांगलं तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी याला एकदम व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे अजून एकदा आणि गरम गरम भजी तेल गरम गरम तेलात भजी असं सोडून घ्यायचे आहे. हे पहा, आपले भजी पण तळून झालेले आहेत. मी पूर्ण दोन्ही तिन्हीची रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये टाकले आहे आणि पूर्ण रेसिपी खूप स्वादिष्ट होते, करून पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.